मी Kanhaची आजी आहे. Kanhaच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला एक त्याच्यावर एक अभंग म्हणून दाखवते. साळी भोळी भक्ती माझ्या विठुरायाची, साळी भोळी भक्ती माझ्या विठुरायाची, लागला छंद मला बाई पंढरी पायाची, लागला छंद मला बाई पंढरी पायाची, लागला छंद मला बाई पंढरी पायाची. संताच्या गळ्यात बाई म्या पाहायला विना, संताच्या गळ्यात बाई मी पाहायला विना, पाहायला विना मला बाई घरात करमेना, पाहायला विना मला बाई घरात करमेना. साळी भोळी भक्ती माझ्या विठुरायाची, साळी भोळी भक्ती माझ्या विठुरायाची, लागला छंद मला बाई पंढरी पायाची, लागला छंद मला बाई पंढरी पायाची. संताच्या गळ्यात बाई मी पाहायला टाळ, संताच्या गळ्यात बाई मी पाहायला टाळ, पाहायला टाळ जीव करी तळमळ, पाहायला टाळ जीव काय करी तळमळ. संताच्या गळ्यात बाई मी पाहिली पेटी, संताच्या गळ्यात बाई मी पाहिली पेटी, पाहिले पेटी उभे होते जगजेटी, पाहिले पेटी उभे होते जगजेटी. संताच्या गळ्यात बाई मी पाहिला मृदुंग, संताच्या गळ्यात बाई मी पाहिला मृदुंग, अन पाहिला मृदुंग बाई गायला अभंग, पाहिला मृदुंग बाई मी गायला अभंग. साळी भोळी भक्ती माझ्या विठुरायाची, साळी भोळी भक्ती माझ्या विठुरायाची, लागला छंद मला बाई पंढरी पायाची, लागला छंद मला बाई पंढरी पायाची, लागला छंद मला बाई पंढरी पायाची, लागला छंद मला बाई पंढरी पायाची. आमचा अभंग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.